नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. महाडच्या टेमघरमध्ये परप्रांतीयाचा मुक्या प्राण्यांवर अत्याचार, पोलिसांकडून गुन्हा दाखल, आरोपी गजाआड. रायगड लोकसभेच्या जागेसाठी आम्ही आग्रही, आमदार अनिकेत तटकरे यांचे रोहा येथे प्रतिपादन. जागतिक महिला दिनाच्या औचित्याने रायगडच्या खालापूर तालुक्यात महिला सन्मान सोहळा खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आयोजित. आणि महाडमध्ये 35वा संत गजानन महाराज प्रकट दिन सोहळा संपन्न. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात एकामागून एक गुन्ह्यांच्या घटना घडताना पाहायला मिळत आहेत. टेमघर गावातील एका परप्रांतीय इसमाने दोन मुक्या प्राण्यांवर अनैसर्गिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना फिर्यादी यांच्या गुरांच्या गोट्यात घडली असून वासनेची व विकृत मनोवृत्तीची परिसीमा गाठणाऱ्या या घटनेने तालुक्यात मात्र एकच खळबळ उडाली आहे. टेमघर गावातील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील दोन पाळीव प्राण्यांवर परप्रांतीय आरोपीने फिर्यादी याच्या गोठ्यातील दोन पाळीव प्राण्यांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले असून प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. महत्त्वाचे म्हणजे दोन मुक्या प्राण्यांवर अनैसर्गिक अत्याचार करणाऱ्या आरोपीला ग्रामस्थांनी बेदम चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. विद्यमान खासदार सुनील तटकरे यांच्या नेतृत्वात रायगड लोकसभेची जागा आम्हाला मिळावी म्हणून आम्ही आग्रही असल्याचं प्रतिपादन आमदार अनिकेत तटकरे यांनी रायगड जिल्ह्याच्या रोहा येथे केलंय.
देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा संकल्प घेऊन महायुतीचे आम्ही सर्वच मित्रपक्ष राज्यामध्ये काम करतोय. रायगडमध्ये विद्यमान खासदार माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब नेतृत्व करतायत, त्याच्यामुळे स्वाभाविकच राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांची किंबहुना सर्वांचीच ती मागणी आहे की गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने खासदार तटकरे साहेबांनी लोकसभेमध्ये रायगडवासियांचा आवाज, रत्नागिरीवासियांचा, कोकणाचा आवाज तिथे उठवला व त्यांना संधी मिळावी अशी अपेक्षा निश्चितच आमची आहे. पण उच्च स्तरावर जो काही निर्णय हा तिथे महायुतीचे नेते मंडळी घेतील त्याकरता आम्ही निश्चितच तो मान्य करू. मात्र राष्ट्रवादी पक्षाचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते मिळावे याच्यासाठी आमचा आग्रह निश्चितच.
रायगड जिल्ह्याच्या खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून खालापूर तालुक्यातील महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि खेळ रंगला पैठणीचा हा महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आलाय. हा कार्यक्रम शनिवार दिनांक 9 मार्च रोजी SP ground Takai येथे सायंकाळी 4 वाजता होणार आहे. या कार्यक्रमाला खालापूर तालुक्यातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले.
8 मार्च रोजी असलेला जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून माझ्या कर्जत खोपोली आणि खालापूरच्या महिला भगिनींचा सन्मान करण्यासाठी आपण खोपोली शहरामध्ये आणि खालापूर शहरात, खालापूर ग्रामीणमध्ये SP ग्राउंडवर महिला दिनाचं औचित्य साधून एक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्याचा ठरवला आहे. आज आपण खालापूर आणि खोपोलीचा SP ग्राउंडवर मोठ्या प्रमाणात हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेणार आहे. तालुक्यामधील सर्व महिला भगिनींचा सन्मान करणार आहेत. त्यामध्ये माझ्या महिला भगिनीसाठी आपण तिथे भाऊबीज भेट सुद्धा देणार आहोत. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे प्रमुख आकर्षण सुद्धा असणार आहेत. त्यामध्ये अक्षता देवकर असतील, अभिज्ञा भावे असतील, नम्रता प्रधान असतील, राधा पाटील असतील आणि RG अक्षयच्या प्रस्तुत ते कार्यक्रम होणार आहेत. माझ्या येणाऱ्या सर्व माता भगिनींना एक उत्तम प्रकारे भोजनाची व्यवस्था आम्ही तिथे करणार आहोत. तिथे येणार त्यांची चांगल्या पद्धतीने व्यवस्था करून त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारची तिथे अडचण भासणार नाही याची माझी राष्ट्रवादी खालापूर तालुक्यातील आणि खोपोली शहरामधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व कार्यकर्ते आम्ही प्रामाणिकपणे त्यांची व्यवस्था करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातील महाड येथील मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या धारिया पेट्रोल पंप शेजारी संत गजानन महाराज मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही 35वा प्रकट दिन सोहळा संत गजानन महाराज ज्ञानसेवा विश्वस्त संस्था महाड यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी महाड तालुक्यातील हजारो भक्तांनी दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या. कार्यक्रम ज्ञानसेवा विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष नितीन राणे, उत्सव कमिटी उपाध्यक्ष अनुराधा डांगे, समन्वयक विश्वस्त अनिल सकपाळ, सचिव अभय कामत, मीना बाविस्कर, उमेश डंबे यांसह अनेकांच्या प्रयत्नातून संपन्न झाला.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.